रणजीत सावंत दहिवडीचे नवे डीवायएसपी. नुकत्याच उपविभागीय पोलीस अधीक्षकांच्या बदल्या पार पडल्या. त्याअंतर्गत दहिवडी उपविभागाच्या उपविभागीय पोलीस अधीक्षक अश्विनी शेंडगे यांची पुणे येथे गुप्तवार्ता शाखेमध्ये बदली झाली. त्यानंतर दहिवडी उपविभागाचा कार्यभार कुणाच्या खांद्यावर येणार अशी चर्चा सुरू असतानाच रणजीत सावंत यांनी दहिवडी उपविभागीय पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारला. मुंबई, पुणे, सातारा, नागपूर शहर, लातूर शहर, पुणे, धाराशिव, गोंदिया यासारख्या ठिकाणी काम करून आलेल्या श्री सावंत यांच्यासमोर दहिवडी उपविभागातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याचे आव्हान असणार आहे. येत्या काळात सण उत्सव आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. दहिवडी उपविभागाच्या अंतर्गत असणाऱ्या संवेदनशील, अतिसंवेदनशील प्रदेशात आपल्या कार्यपद्धतीची चुणूक नवीन डीवायएसपी नेमकी कसे दाखवतात हे आता पाहावे लागणार आहे. त्या अनुषंगाने दहिवडी उपविभागातील सर्व छोट्या मोठ्या गोष्टीवर श्री सावंत यांना लक्ष ठेवावे लागणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.